MSEBचे CEO असल्याचा बहाणा करून 13 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीला सायबर पोलिसांनी 4 महिन्यांच्या अथक प्रयत्नानंतर गजाआड केला आहे. सुरतमधून अटक करण्यात आलेल्या तिघांमध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल गोसाई आणि विजय शिवहरी शिरसाट यांचा समावेश आहे. धुळ्यातील जय श्रीकृष्णा एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मचे मालक जिजाबराव आनंदराव पाटील यांना वीज वितरण कंपनीच्या कार्यकारी अभियंत्याच्या नावानं फोन आला होता. त्यात MSEDCLचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांना तातडीनं संपर्क करा असं सांगण्यात आलं. थोड्याच वेळात फिर्यादीच्या व्हॉट्सअपवर अनोळखी नंबरवरून कॉल आला. मी लोकेश चंद्रा बोलतोय, एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये व्यस्त आहे. माझे काका सुरतमधील रुग्णालयात दाखल असून त्यांच्यावर तातडीने ऑपरेशन करावे लागणार आहे. कृपया 8 लाख रुपये तातडीनं पाठवा, संध्याकाळपर्यंत पैसे परत करतो, अशा थाटात बोलून त्यांनी फिर्यादीला भुलवलं. विश्वास बसल्यामुळे फिर्यादीने नेट बँकिंगद्वारे RTGS पद्धतीने दिलेल्या खात्यावर 8 लाख रुपये ट्रान्सफर केले. काही वेळाने पुन्हा फोन करून अजून 5 लाख रुपयांची मागणी करण्यात आली. यावेळी दहिसर मुंबई या ठिकाणी एका खात्यावर पैसे पाठवायला सांगण्यात आले. संशय न आल्यानं फिर्यादीने 5 लाख रुपये पाठवले. सायंकाळी दिलेल्या नंबरवर संपर्क करण्याचा प्रयत्न करण्यात आला असता फोन बंद असल्याचं दिसलं. त्यानंतर कार्यकारी अभियंता जोशी यांच्या मदतीनं खऱ्या लोकेश चंद्रांशी संपर्क साधण्यात आला. मात्र त्यांनी कोणतीही पैशाची मागणी केली नसल्याचं स्पष्ट केलं. यामुळे फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला असून धुळे सायबर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तींविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या पथकानं सखोल तपास सुरू केला. तब्बल 4 महिन्यांच्या प्रयत्नानंतर सायबर तंत्रज्ञानाच्या मदतीनं आरोपींचा शोध घेत त्यांना सुरत येथून ताब्यात घेण्यात आलंय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून सायबर गुन्हेगार सामान्य नागरिकांना 8 ते 10 हजार रुपयांचं आमिष दाखवून त्यांच्या नावाने बँक खाते उघडतात. त्यानंतर त्या खात्यांचा वापर आर्थिक फसवणुकीसाठी केला जातो. त्यामुळे कोणीही स्वतःच्या नावावर असलेले बँक खाते, ATM card किंवा सिम कार्ड इतर कोणालाही देऊ नये, अन्यथा तुम्हीही गुन्ह्यात अडकू शकता. या उल्लेखनीय कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी करण्यात आली. तपास पथकामध्ये पोलीस निरीक्षक सुरेश कुमार धुसर, पोलीस उपनिरीक्षक Pratik Kole, Jagdish Khairnar, police head constable Khalanekar, Raju More Marathe आणि पोलीस कॉन्स्टेबल तुषार पोद्दार यांचा समावेश होता.
13/9 रोजी धुळ्यामध्ये एक श्रीकृष्ण एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मची एक फर्म आहे. त्यांना इथल्या एका इंजिनिअरिंग MSEBच्या अधिकाऱ्यांचा असा फोन आला की तुम्हाला श्री लोकेश चंद्रा यांनी काही पैसे डिपॉझिट करण्यास सांगितलेले आहेत. या अनुषंगाने श्रीकृष्ण एंटरप्राइजेसच्या संबंधित प्रोप्रायटर यांनी सुरुवातीला एकूण 8 लाख रुपये RTGSने डिपॉझिट केले आणि त्याच्यानंतर 5 लाख रुपये त्यांनी RTGSप्रमाणे असे एकूण 13 लाख रुपये त्यांनी डिपॉझिट केले. त्यांना असं वाटलं की MSEBचे MD Shri Lokesh Chandra sir यांनी ते पैसे काही कामानिमित्त मागितलेले आहेत. परंतु त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हा एक सायबर फ्रॉड आहे. आम्ही स्वतः सायबर फ्रॉडच्या सगळ्या टीमने त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं असता याच्यामध्ये 3 आरोपी आज आपण अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल देसाई, विजय शिवहरी शिरसाट या तिघांना आपण गुजरात येथून अटक केलेली आहे. यांची मोडस अशी आहे की कुठल्याही इस्माला पकडून त्याच्याकडनं एक KYC पॉलिसीनुसार एक अकाउंट उघडायचं आणि संबंधितांना त्याच्यामध्ये पैसे डिपॉझिट करायला सांगायचं. याच्यामध्ये एक XYZ आरोपी अजूनही फरार आहे, त्याला देखील आपण लवकरात लवकर अटक करणार आहोत. याद्वारे आपल्याला असं एक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही असं कोणालाही अकाउंट ओपन करण्याला सहाय्य करू नये. ते अकाउंट कोणत्याही फ्रॉडसाठी उपयोगात आणलं जाऊ शकतं.
Vedhnews bureau, Nashik.